Hi friends, I am Krishna Lokare. Welcome my Kruva video effect. चला तर मग बघूया ICU मध्ये काय घडलंय.
मला ICUमध्ये दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी नातेवाईकांना बोलावलं. महाग इंजेक्शनं द्यावी लागतील असं सांगितलं. त्या रात्री गडबडीनं महेश दाजी आणि संदीप दाजी यांनी इंजेक्शनांची सोय केली. रात्र झाली. पहाटेचे 3 वाजले होते. सर्वात आधी बायकोला सांगितलं. ती लहान मुलांना, 3 वर्षाचा मुलगा क्रू आणि 11 महिन्यांची मुलगी कृतिका सोडून निघाली. ती लहान मुलगी जाणाऱ्या आईकडे हताश नजरेनं पाहत होती. काय समजत होतं देव जाणे. पण नवऱ्यावरच्या प्रेमाखातर मागचा पुढचा विचार न करता ती कोल्हापूरहून पुण्याला धावली. रात्री ती गयावया करू लागली. माझ्या नवऱ्याकडे मला घेऊन चला असं रडत रडत म्हणत राहिली. पण दवाखान्यात रात्री कोणाला सोडत नव्हते, म्हणून रात्रभर पाहुण्यांच्या घरी थांबावं लागलं.
सकाळ झाली. भेटण्याची वेळ दुपारी 12 वाजता होती. तोपर्यंत तिला आत सोडत नव्हते. 12 वाजल्यानंतर वर्षा पळत माझ्याकडे आली. पण माझ्या तोंडात व्हेंटिलेटर, नाकात पाईप, जेवणासाठी दुसरी पाईप आणि डोळ्यावर पांढरी पट्टी होती.
तिने कितीही हाका मारल्या, पण माझ्याकडून काहीही प्रतिसाद नव्हता. ती रडत रडत बाहेर गेली. तोपर्यंत गावाकडून बहिणी, भाऊ, चुलती आणि नातेवाईक आले. माझी ती अवस्था पाहून सगळ्यांचे डोळे पाणावले. सर्वजण गळ्यात पडून रडू लागले.
नंतर नातेवाईक परत गेले, पण वर्षा मात्र एकटीच दवाखान्यात थांबली. संध्याकाळी 5:30 वाजता पुन्हा भेटण्याची वेळ झाली. वर्षा आत आली. माझ्याजवळ येऊन हळूच बोलली, "अहो, मी आलेय, तुमची वर्षा."
माझे डोळे लुकलुकले आणि डोळ्यातून पाणी आलं. तशी ती म्हणाली, "टेन्शन नका घेऊ, मी आहे इथेच." माझ्यासमोर ती धीर दाखवत होती, पण आतून मात्र तुटून गेली होती. एकटीच कोपऱ्यात बसून रडत होती.
तेवढ्यात एका बाईने तिला धीर दिला. तिचं मन थोडं शांत झालं, पण तिला राहवत नव्हतं. सारखी ICUच्या दरवाजाजवळ येऊन पाहत होती, पण आत कोणीच सोडत नव्हता. असं 6 दिवस गेले.
आणि मग डॉक्टरांनी सांगितलं, आपल्याला ट्रॅकिओस्टॉमी करावी लागेल. थोडं थांबून जड आवाजात. ट्रॅकिओस्टॉमी म्हणजे गळ्याला छिद्र पाडून त्यातून पाईप आत सोडली जाते श्वासोच्छ्वासासाठी. त्या रात्री माझ्यावर ट्रॅकिओस्टॉमी करण्यात आली.
Namaste. If you need any information about GBS, please call us. Like, share, subscribe and comment on our channel.